पारितोषिक आहे तेहतीस हजार तीनशे तेहतीस, द्वितीय पारितोषिक बावीस हजार दोनशे बावीस आणि
प्रवीण चेंडू दोन्ही लागत झालेला चेंडू क्षेत्ररक्षक येतोय, तोपर्यंत एक धाव संघाची पूर्ण होते. एका धावेने
बाजूला यशस्वी पाठलाग करण्याच्या हेतूने पहिला फलंदाज हा तंबूच्या आसनाला परतताना दिसतोय.
उचलणार नाही. आपण बाद नाही होणार.
उजव्या यष्टीवरती चेंडूचा टप्पा अनिकेत कांबळे शॉर्ट.
नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आत्ता सध्या कोकणामध्ये cricket चा माहोल चालू आहे आणि मी आलो आहे तळेरे येथे. तळेरे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी भव्य दिव्य अशी cricket स्पर्धा चालू आहे.
कोणत्याही धावाची आवश्यकता असेल ती एस बरोबर cricket संघाला तब्बल ब्याऐंशी धावा धावफलकावरती जमवताना दिसतोय.
तर आपण या cricket स्पर्धेचा आनंद घेऊया आणि कशा प्रकारे cricket स्पर्धा भरली ती बघूया. तर आता मी ग्राउंडवरतीच आहे.
आणि
प्रथम पारितोषिक आहे तेहतीस हजार तीनशे तेहतीस, द्वितीय पारितोषिक बावीस हजार दोनशे बावीस आणि
प्रवीण चेंडू दोन्ही लागत झालेला चेंडू क्षेत्ररक्षक येतोय, तोपर्यंत एक धाव संघाची पूर्ण होते. एका धावेने संघाची धावसंख्या थोडी सरकते होती अठरा.
ही सर्व इतर अशा प्रकारे या ठिकाणी बक्षीस आहेत खूप सारे
पुन्हा एकदा डॉट चेंडू येतो कुठेतरी.
बहुधा डावी यष्टी सोडून जाणारा चेंडू असावा असा कयास वर्तवला जातोय. मात्र मोक्याच्या क्षणी या ठिकाणी फलंदाज मधल्या यष्टीवरती असल्याचा निर्वाळा पंचांचा येतोय. ऐन भरात या ठिकाणी निर्णय या ठिकाणी पंच देत आहेत. म्हणजे पहिला प्राथमिक फलंदाज प्रसाद
आणि मस्त माहोल झाला इकडे. हे बघा, सुंदर असं ग्राउंड आहे सपाट. आणि आपल्या इथला कासर्डे गावचा सुपुत्र, कोकणचा सुपुत्र तेजस कदम याचं यूट्यूबला चॅनल आहे काय, कोकणचा सुपुत्र ना.
कोकणचा सपोर्ट.
तर तुम्ही याचं सुद्धा चॅनलवर तुम्हाला इथले गावचे व्हिडिओ बघायला भेटतील, नक्की बघा. आणि आता म्हणजे आज मॅच बघायला आला, ओके ओके, तो सुद्धा मॅच बघायला आला.
हो, मॅच.
आणि इकडे चालू आहे मॅचचा माहोल. तर तुम्ही याचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कोकणचा सुपुत्र. हे बघा, घरात चालले एवढं. आणि इकडे बघा, ही मॅच लाईव्ह आहे एम एच फोर्टवरती. आणि बघा लाईव्ह चालू आहे सध्या. आणि मनीष आहे आपल्याकडे. ए किती काल कधीपासून, कालपासून आहे ना लाईव्ह?
कालपासून.
कालपासून ना. आणि उद्या फायनल.
उद्या फायनल, क्वार्टर फायनल चार आणि सेमीफायनल आणि आहे उद्या.
हां ओके, उद्या होणार ना. हे बघा, तुम्हाला लाईव्ह इथे आहे आणि हा तुम्हाला यूट्यूबवर लाईव्ह मिळेल एम एच स्पोर्टवरती, नक्की बघा. तर हे म्हणजे मॅच लाईव्ह सुद्धा आहे तुम्हाला. तर आपल्याला म्हणजे ज्या लोकांना येणं शक्य नाही ते लाईव्ह सुद्धा बघू शकतात. इकडे लाईव्ह चालू आहे आणि सगळे एन्जॉय करतात.
मधल्या यष्टीवरती व त्या ठिकाणी या ठिकाणी पॅडल शूटचा फटका टोलवायचा होता. मधल्या पाय पायाला चेंडू या ठिकाणी स्पर्श करताना दिसतोय व मधल्या यष्टीवर चेंडू असल्या यशस्वी पाठलाग करण्याच्या हेतूने पहिला फलंदाज हा तंबूच्या आसनाला परतताना दिसतोय.
उचलणार नाही. आपण बाद नाही होणार.
उजव्या यष्टीवरती चेंडूचा टप्पा अनिकेत कांबळे शॉर्ट पॉईंटच्या दिशेने तैनात दिसतोय. फेकी केली जाते अर्थातच त्याच्याकडनं, मात्र दुसऱ्या बाजूने हाना हाना करत या ठिकाणी दुहेरी धाव घेण्याचा प्रयत्न यशस्वी ठरताना दिसतोय व दोन खेळाडूंचा ताळमेळ नव्हता पर्याय.
राजू उचलत नाही फोन, राजूने फोन नाही.
यावेळी डाव्या यष्टीवरचा चेंडू साईड लाईनला चेंडू फेकला जातोय. अर्थातच केवळ दिशा देण्याचं कार्य करताना दिसतोय डावखुऱ्या हाताचा फलंदाज विनायक घाटे. पर्यायानं शॉर्ट लेगच्या दिशेने, शॉर्ट फाईन लेगच्या दिशेने योगेश हा क्षेत्ररक्षक आपणास तैनात दिसतोय. चेंडूवरती आपला ताबा मिळवतोय. परिणामतः त्या योग्य त्याची फेकी केली जाते. ती यष्टीरक्षक सज्ज. पाच चेंडूंचा खेळ समाप्त होतोय. दोन हादरे देतोय प्रतिस्पर्धी संघाला गोलंदाज मुन्ना परब. गोलाच्या अचूक गोलंदाजी समोर प्राथमिक षटकात नामोहरण होताना दिसतोय तो महत्वपूर्ण एस बी वरवडे cricket संघ त्र्याऐंशी धावांचा पाठलाग करताना नवोदित फलंदाज पार्थ राणे याचे पावलं मैदानावरती वळतायत. मात्र त्याची पावलं हे किती काळ किती वेळ या मैदानावरती स्थिर सावध राहत आहेत की त्याला देखील आल्या पावली तंबूच्या आसराला परतावं लागतंय याची निश्चिती करणारा अंतरिम चेंडू हा मुन्ना परबचा बाकी असेल. वरवडे cricket संघ दोन गड्यांच्या मोबदल्यात फलंदाजी करण्यासाठी
हा, तुझा म्हणणं टॉपला जाऊचा म्हणतो मी.
डाव्या हातांची जोडगोळी यावेळी मैदानावरती स्ट्राईक यांच्या दिशेने पार्थ राणे, नॉन स्ट्राईक यांच्या दिशेने विनायक घाडी ही जोडगोळी मैदानावरती. तर गोलंदाज सज्ज होतोय तो ओमकार. यावेळी मधल्या यष्टीवरचा चेंडू मनगटाच्या सहाय्यानं केवळ दिशा देण्याचं कार्य करताना दिसतोय तो अर्थातच फलंदाज पार्थ एकेरी धाव घेतोय. एकेरी धाव घेत स्वतःला स्ट्राईक पासून दूर ठेवतोय. नॉन स्ट्राईक यांच्या दिशेने स्थिरावतोय. सुस्तावलेल्या मंदावलेल्या पावल पावलांनी या ठिकाणी एकेरी धाव पूर्ण होतोय व आठ असा धावफलक दिसतोय तो धावफलकावर. ओव्हरपिच पद्धतीचा चेंडू, वेगवान चेंडू, आडव्या बॅटने फटका टोलवायचा होता व जे इच्छित ते मैदानावरती साध्य करायचं होतं त्यापासून दुराव.
बॅटिंग घेऊ त्या ते चुकवलं नाही ना त्याच्यानं.
पंच पंचांकडे अपील मागत होती. पंच काही अपील फेटाळून लावतात ते राजू वांगणकर पंच. पुन्हा एकदा मोठे फटके मारण्याचे प्रयत्न प्रयत्न काही असफल राहतात ते फलंदाजाचे. त्र्याऐंशी धावांचं लक्ष आहे ते. पुन्हा एकदा दोन्ही लगत खोदून काढलेला फटका.
तर अशा प्रकारे या ठिकाणी cricket सामना चालू आहे आणि आपण एन्जॉय करतोय cricket. गावाकडे सगळीकडे आता cricket सामने चालू होतील, म्हणजे चालू आहेत सगळीकडे. तर ही पण एक मोठी स्पर्धा आहे, कारण पहिलं बक्षीस आहे तेहतीस हजार तीनशे तेहतीस आणि शेवटची मॅच चालू आहे आजची. उद्या सर्व महत्त्वाचे सामने असणार, अंतिम सामने.